नमस्कार मंडळी, आज करणार आहोत बोंबिलाचा रस्सा. तर हे 4 बोंबील होते माझ्याकडं, त्याचे 3-3 भाग करून असे 4 हे झालेले आहेत, 10-12 त्याचे तुकडे झालेत. तर ते गरम पाण्यात घालून स्वच्छ धुवायचे आणि त्याचा रस्सा करायचा आहे. तर कसा करायचा रस्सा पाहू. बोंबिलासाठी मसाला लागणार आहे. ही अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे, अर्धा कांदा चिरून घेतला आहे उभा, आलं अर्धा इंच घेतले, लसूण 10-12 पाकळ्या, जिरे 1 चमचा घेतला आहे, खोबरं 2 चमचे, तीळ 1 चमचाभर घेतला आहे. तर हा मसाला आधी भाजून घ्यायचा आहे, मग मिक्सरला लावायचा आहे. आता मसाला भाजून घेऊया. कढई ठेवलेली आहे, यात खोबरं, तीळ, जिरे घालायचे, भाजून घ्यायचं. खोबरं, तीळ भाजून झालेले आहेत. आता कांदा घालायचा आहे, लसूण, कांदा, आलं घालायचं, ते भाजून घ्यायचं. थोडं तेल घालायचं म्हणजे कांदा चांगला भाजतो. कांदा, लसूण, आलं भाजून झालेलं आहे. आता मी हे काढणार आहे. हे आता सर्व मिक्सरला लावून घेणार. आता हे सर्व मसाला घालून कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचा आहे मसाला. त्याचा रस्सा करण्यासाठी कढई ठेवली आहे, 30 कढई ठेवली मी. तेल घालायचं 1-2 चमचे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे कांदा लसूण मसाला या चमच्यानं अर्धा चमचा असं 2 चमचे मी घातलेले आहेत, म्हणजे 1 चमचा झाला आहे. त्यानंतर मीठ जास्त घालायचं नाही, मी थोडंच घातलेलं आहे. त्यानंतर धनेपूड, जिरेपूड घालायचे, हा मसाला घालायचा आहे 1-2 चमचे. आपण तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे. थोडाच घालायचा म्हणजे रस्सा छान होतो, एकदम घट्ट होत नाही. 2 चमचे मसाला घातला आहे मी. त्याच्यानंतर हे सर्व कोमट पाण्यात धुवून घेतले. हे तेलात जरासं मसाल्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. गरम पाणी सोडून जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी घालायचं आहे. हे आणि शिजून कमी होते, त्यामुळे थोडंसं जास्त घालायचं. आता मला एवढंच पाहिजे, थोडंच, त्यामुळं पाहिजे तेवढंच घातले पाणी मी. झाकून ठेवायचं एक 15 मिनटं. आता झाकण काढून शिजले का बघू बोंबील. तर मऊ लागते त्यामुळं निघते, शिजलेला आहे. हा रस्सा खूप छान झालेला आहे. आता हे बंद करते, सर्व करण्यासाठी घेत आहे. आपला बोंबिलाचा रस्सा मस्त झालेला आहे. यातले बोंबील पण छान शिजलेले आहेत. हे भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर आपण खाऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.